पाटण तालुक्यातील राममळा कॉर्नरवर दुचाकी स्वाराचा अपघात, मात्र उपचार करीत असताना उपचारादरम्यान या व्यक्तीचा मृत्यू झाला. त्यांना शवविच्छेदनासाठी पाटण रुग्णालय येथे आणण्यात आले आहे. तर नेहरू युवा मंडळ ग्रामस्थ आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे मिळाली तातडीची मदत. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. राममळा कॉर्नर येथे आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास झालेल्या एका दुचाकीच्या अपघात या व्यक्तीचा मृत्यू झाला. स्थानिक नेहरू युवा मंडळाच्या सदस्यांनी, ग्रामस्थांनी आणि कोयना पोलिसांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे या गुणांच्यामुळे जखमी व्यक्तीला वेळेवर मदत मिळाली आहे. मात्र उपचार करीत असतानाच उपचारादरम्यान या व्यक्तीचा मृत्यू झाला. व्यक्तीचे नाव विश्वास गावडे असून शवविच्छेदनासाठी पाटण रुग्णालय येथे आणण्यात आले आहे. जे श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती केंद्रात आले होते व त्यांचा राममळा कॉर्नर येथे स्वतःहूनच अपघात झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. अपघातानंतर त्यांची स्थिती गंभीर होती. मात्र स्थानिक ग्रामस्थांनी आणि विशेषतः नेहरू युवा मंडळाच्या सदस्यांनी कोणतीही वेळ न दवडता मदतीसाठी धाव घेतली आणि मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग जाधव तसेच त्यांचे सहकारी अमोल जाधव आणि आकाश जाधव यांनी पोलिसांना मदत करत जखमींना तातडीने पोलिसांच्या गाडीत बसवले. मात्र उपचार करीत असतानाच उपचारादरम्यान या व्यक्तीचा मृत्यू झाला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, राममळा, कोयनानगर, पाटण.